पुण्यश्लोक राजमाता महाराणी अहिल्यादेवी होळकर यांचे त्रिशताब्दी वर्ष सध्या सुरू आहे
परिचय परिचय तुमचा परिचय द्या.
आणि महाराष्ट्रातील अहिल्यादेवींच्या विचाराचा जागर हा गावागावातील प्रत्येक कुटुंबापर्यंत पोहोचला पाहिजे. अहिल्यादेवींनी ज्या संघर्षातून या देशामध्ये कार्य उभा केलं त्यांच्या कार्याची दखल घेऊन आज देखील भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल किंवा देशातील कोणतंही सरकार असेल, हे अहिल्यादेवींनी केलेल्या कार्यावरती आज निश्चितपणे काम करण्याचा जो प्रयत्न करते ती प्रेरणा अहिल्यादेवींनी तीनशे वर्षापूर्वी केलेल्या कार्याची आहे. आणि म्हणून आपण पुण्यामध्ये सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे क्रीडा मंत्री सन्माननीय दत्तामामा भरणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्सव साजरा करतोय. त्याचबरोबर राज्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वकर्तृत्वावर एक वेगळा ठसा उमटवला अशा मान्यवरांना अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्ताने पुरस्कार देऊन त्यांना आम्ही सन्मानित करतोय. आणि महाराष्ट्रातील संपूर्ण अहिल्या भक्तांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण सर्वांनी या अहिल्यादेवी जयंतीमध्ये सहभागी व्हावं आणि राज्यामध्ये अहिल्यादेवींच्या विचाराचा जागर हा गावगाड्यापर्यंत पोहोचवावा अशा पद्धतीचं कार्यक्रमाचं आयोजन आम्ही कार्यक्रमामध्ये अहिल्यादेवींच्या विचाराचे प्रबोधन, त्याचबरोबर जे राज्यातील वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वकर्तृत्वाने आपलं नावलौकिक उभा केलं अशा मान्यवरांचा पुरस्कार वितरण सोहळा, त्याचबरोबर धनगर समाजाची संस्कृती जी राज्यामध्ये पोहोचली पाहिजे त्या संस्कृतीचं आपण त्या ठिकाणी प्रदर्शन ठेवलं.
काय काय कार्यक्रम आहेत त्याच्यात?
त्याचबरोबर अहिल्यादेवींनी देशभर जे कार्य उभा केलं त्या कार्याची सहजपणे सगळ्यांपर्यंत ओळख व्हावी, माहिती पोचावी यासाठी आपण तिथं अहिल्यादेवींच्या कार्याचं प्रदर्शन अण्णाभाऊ साठे स्मारक भवन या ठिकाणी सव्वीस तारखेला शनिवारी सकाळी अकरा वाजता आपण तिथं आयोजित केलेलं आहे आणि स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या प्रदर्शनाचं उद्घाटन, त्याचबरोबर पुरस्कार वितरण सोहळा आणि जयंती महोत्सवाला प्रबोधन अशा कार्यक्रमाला ते उपस्थित राहत आहेत.